नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना मिळणार भाउबिज रू. 2000, शासनाचा मोठा निर्णय. तर नेमकी बातमी काय आहे आणि अंगणवाडी सेविकांना हे पैसे गव्हर्नमेंट केव्हा देणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की रू. 2000 हे अंगणवाडी सेविकांना कधी मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. ज्याप्रमाणे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अगदी ॲडव्हान्स पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा केलेले आहे आणि त्याच धर्तीवर anganwadi sevika ताई आणि मदतनीस यांना सुद्धा एक मदत द्यावी, भाऊबीजेची ओवाळणी द्यावी म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर या संदर्भात नेमकी बातमी काय आहे तर ते बघूया आपण. बघा, मुंबई anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या मानधनात 50% वाढ करणार असून भाऊबीजेनिमित्त त्यांना रू. 2000 ओवाळणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी याबाबत माहिती दिली. बघा, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या मानधनात 50% वाढ करण्याबाबतचा निर्णय झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत GR आलेला नाही. तर हा GR लवकरच येणार असून भाऊबीजेनिमित्त anganwadi sevika आणि मदतनीस यांना 2000 रुपये ओवाळणी देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे, असे त्यांनी स्पष्ट केलं. बघा, आदितीताई पुढे काय म्हणाले ते, महाराष्ट्रातील आपल्या anganwadi ताई आपल्या बालकांचे, गरोदर मातांचे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी मोलाची भूमिका बजावतात. त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी, त्यांना आर्थिक दृष्ट्याही सक्षम करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने नुकतेच anganwadi sevika व मदतनीस यांच्या मानधनात 50% वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 50% वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने नुकताच घेतलेला आहे. त्यानंतर या संदर्भातला GR लवकरच पब्लिश होणार आहे. यासोबतच बहीण भावाच्या नात्याला अधिक घट्ट करणाऱ्या भाऊबीजेच्या उत्सवानिमित्त सर्व anganwadi sevika व मदतनीस यांना 2000 रुपये भाऊबीजेची ओवाळणी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा, anganwadi sevika आणि मदतनीस यांना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने भाऊबीजेची ओवाळणी म्हणून दिवाळी निमित्त 2000 रुपये देणे ओवाळणी देण्याचे जाहीर केलेले आहे. यासाठी 40,12,50,000 रुपयाच्या निधीस मान्यताही देण्यात आलेली आहे. बघा, यासाठी या 2000 रुपयाच्या ओवाळणीसाठी जवळपास महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 40,12,50,000 रुपयाच्या निधीची तरतूद सुद्धा केलेली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आणि लवकरच हे पैसे anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या अकाउंटला जमा होतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे anganwadi sevika आणि मदतनीस यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून लाडक्या बहिणींप्रमाणे त्यांच्याही खात्यावर आता 2000 रुपये ओवाळणी, भाऊबीजेची ओवाळणी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.